ताज्या बातम्यांसाठी संघर्ष न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संघर्ष न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पत्रकारांवरील हल्ल्याचा कोपरगाव राज्य पत्रकार संघाच्या वतीने निवेदन देत निषेध. शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे वार्तांकनासाठी गेलेल्या झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे व पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण तांजणे यांच्यावर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर कार्यरत असणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक, लाथाबुक्क्यांनी भीषण हल्ला केला. या हल्ल्यात किरण तांजणे गंभीर जखमी होऊन त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून ही घटना अत्यंत निंदनीय असून या घटनेचा राज्य पत्रकार संघ कोपरगाव तालुका व शहर तसेच तालुक्यातील पत्रकारांनी कोपरगावचे तहसीलदार तसेच कोपरगाव शहर व ग्रामीण पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत निषेध व्यक्त करत कारवाईची मागणी केली आहे.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याबाबत आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी वेळोवेळी पत्रकारांवर हल्ले होत असतात आणि त्याची सर सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी म्हणून अ, काहीतरी कडक उपाययोजना माननीय मुख्यमंत्री प्रशासनाने कराव्या, या संदर्भात आज या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे. वेळोवेळी राज्यामध्ये जो पत्रकारांचा जो चौथा स्तंभ आहे, या चौथ्या स्तंभावर नेहमी हल्ले होत असतात. कधी पुढारी करीत असतात, कधी वेगवेगळे गुंड, समाजातील काही अनुचित लोक असतात, त्यांना पत्रकारांनी जर ख- खरं लिहिलं, वास्तव चित्र समोर आणलं तर त्याचा राग येतो आणि त्या दृष्टिकोनातून हे हल्ले होत असतात. आणि म्हणून आम्ही कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्या घटनेचा निषेध करतो आणि त्यांच्यावर लवकरात लवकर शासनाने कार्यवाही करावी अशी विनंती करतो.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार हे वार्तांकन करण्यासाठी जात असताना त्या ठिकाणी काही गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये ते ज जखमी झालेले आहे आणि अशा घटना वारंवार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. या घटना कुठेतरी या घटनेला आवर घालावा यासाठी महारा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि याचा आम्ही कोपरगाव राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो.
गेल्या दोन दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे एका न्यूज चॅनलचे पत्रकार आपल्या वार्तांकनासाठी गेलेले असता तेथील अ, पार्किंगमधील गुंडांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्याचा आम्ही कोपरगाव तालुक्यातील सर्व पत्रकार तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सर्व सभासद कोपरगाव शहर व तालुका यांच्या वतीने या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांना विनंती करतो की या जे अ, जो गुन्हा केला आहे किंवा ज्या अ, गावगुंडांनी ज्यावर हल्ला केला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून अशा हल्ले भविष्यात पत्रकारांवर होणार नाही यासाठी काहीतरी कडक उपाययोजना कराव्या अशी मी त्यांना विनंती करतो.
आज पत्रकार संघाच्या वतीने निवेदन देण्यात अ, तहसीलदार अ, दारांना जे निवेदन देण्यात आलंय, पत्रकारांवर वारंवार जे हल्ले होतात, आता डिजिटल अ, मीडियाचं मोठं अधिवेशन सुद्धा राज्यस्तरीय संभाजीनगर या ठिकाणी झालेलं आहे, ते मराठी पत्रकार परिषद. आणि इथं कसं आहे, आज कोपरगाव तालुक्यामध्ये सर्व पत्रकार या ठिकाणी एकत्र येतात. काही जरी असलं तरी ते सामोपचाराने मिटवतात. तर आपल्या कोपरगावमध्ये ह्या गोष्टी काही घ- घडत नाही. पण कमीत कमी जे त्याचं वलय, जे घटना घडली आज त्र्यंबकेश्वर असेल, नाशिक असेल, ज्या ठिकाणी घटना घडली त्याचं वलय इथपर्यंत यायला नको, तर त्याची दखल कृपया या महाराष्ट्र सरकारने अ, घ्यावी, एवढीच कळकळीची आग्रहाची विनंती आम्ही पत्र- पत्रकारांच्या वतीने करतो.
सदर निवेदन देते प्रसंगी तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप, शहराध्यक्ष हाफिज शेख, उपशहराध्यक्ष स्वप्नील कोपरे, सचिव विजय कापसे, कार्याध्यक्ष बिपिन गायकवाड, संतोष जाधव, सोमनाथ सोनपसारे, विनोद जवरे, सोमनाथ डफळ, काका खर्डे, रवी जगताप, रवी वागडकर, विशाल लोंढे, संजय लाड, दीपक जाधव आदी पत्रकारांनी निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की पत्रकारांवर वारंवार होणारे असे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी, चौथ्या स्तंभावर घाला घालणारी बाब आहे. पत्रकार समाजातील सत्य घटनांचा आवाज बनतात. अन्याय, भ्रष्टाचार व सामाजिक प्रश्न प्रकाशात आणण्यासाठी ते अहोरात्र परिश्रम घेतात. अशा व्यक्तींवर होणारे हल्ले अत्यंत निंदनीय व असह्य बाब आहे. त्यामुळे आपण सदर प्रकरणातील सर्व हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यासाठी पावले उचलावी. राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना करण्यात याव्यात. भविष्यात अशी घटना टाळण्यासाठी शासनाने ठोस व प्रभावी धोरण आखावे अशी मागणी निवेदन देत शासनाकडे केली आहे.